नमस्कार, मी स्नेहा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण उपवासाचा नाश्ता बनवणार आहोत. बनवायला खूप सोपा आहे, खूप सोप्या पद्धतीने हा नाश्ता बनवलेला आहे. साबुदाणा न भिजवता हा नाश्ता तयार होतो. याला आपण उपवासाचे डोसे असेही म्हणू शकतो. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर एका कढईमध्ये अर्धा वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर ते काढायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये 1.5 वाटी साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा 6 ते 7 मिनिट मध्यम आचेवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कारण आपण हा वाटून घेणार आहोत, त्यामुळे साबुदाणा जर चांगला भाजला गेला तर तो लवकर वाटला जातो. साबुदाणा भाजल्यानंतर तो थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचा आहे. ते इथे बघू शकतात, मस्त त्याची अशी पावडर तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये आपण जी साबुदाण्याची पावडर तयार करून घेतलेली आहे ती घ्यायची आहे. जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते त्यांनासुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. 3 ते 4 हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची आहे. चवीनुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. 1 चमचा जिरे पावडर टाकायची आहे, 1 चमचा सेंधा मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा बारीक किसून घेतलेलं आलं टाकायचं आहे. उपवासाला जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये दोन मध्यम आकाराचे उकळून घेतलेले बटाटे छान असे बारीक किसून घ्यायचे आहेत, ते टाकायचे आहे. 3 चमचे दही टाकायचं आहे, हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून त्याचे एक बॅटर तयार करून घ्यायचं. उपवास नसताना नाश्त्याला खात असाल तर यामध्ये चाट मसाला, काळी मिरी पावडर टाकायची आहे, याने चव खूप छान येते. पण उपवासाला काळी मिरी आणि चाट मसाला चालत नाही, त्यामुळे जर उपवासाला बनवत असाल तर यामध्ये टाकायचं नाही. त्यानंतर अर्धा वाटी राजगिरा पीठ टाकायचं आहे. मी मगाशी टाकायला विसरली म्हणून आता टाकते आणि ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी इथे तुम्ही बघू शकता, याच कन्सिस्टन्सीचा आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर 4 ते 5 चमचे दही घ्यायचं आहे, ते छान असं फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची आहे, चवीनुसार सेंधा मीठ टाकायचं आहे, एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकायची आहे. तुम्ही कोथिंबीर खात असाल तर यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण आता याला तडका देऊ. तर त्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान तळतळू द्यायचं आहे. त्यानंतर तेल थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे आणि ते कोमट तेल दह्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही खूप जास्त गरम तेल दह्यामध्ये टाकलं तर दही फाटू शकतं, त्यामुळे तेल कोमट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच दह्यामध्ये टाकायचं आहे. हे दही खायलासुद्धा खूप छान लागतं आणि या डोशांसोबत तर अजूनच छान लागतं, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं होतं आणि 10 मिनिट ते मुरण्यासाठी ठेवलेलं होतं ते आता छान असं मुरलेलं आहे. आता याचे आपण डोसे तयार करून घेऊ. पॅन गरम करून घ्यायचं आहे, तेल टाकायचं आहे आणि तयार केलेलं बॅटर टाकायचं आहे. बॅटर टाकताना ते छान असं बारीक पसरवून टाकायचं आहे, म्हणजे यातला जो साबुदाणा टाकलेला आहे तो शिजायला लवकर शिजतो, त्यामुळे बॅटर पातळ करून टाकायचं आहे. हे बॅटर टाकल्यानंतर लगेच पलटवायची घाई करायची नाही, त्याला छान खालून 1 ते 2 मिनिट भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच ते पलटवायचं आहे. तर छान असे उपवासाचे डोसे बनवून तयार आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.